श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर बघा, स्वामींसाठी सिंहासन तयार झालेलं आहे. प्रकट दिनपर्यंत देण्याचा प्रयत्न चालू होता, पण तेव्हा आपण अचानक काम चालू केल्यामुळं ते झालं नाहीये. अजून एक गोष्ट क्लिअर करते, जेवढ्या मोठ्या कामाला वेळ लागत नाही छो तेवढा वेळ छोट्या कामाला लागतो. कारण अशा स्वामींसाठी सिंहासन, आसन किंवा सोफा तुम्ही तुमच्या अख्ख्या आयुष्यात बघितला नसेल, कारण ह्याला कारागिरी खूप मेहनती पण आहे आणि छोट्या छोट्या गोष्टी ह्या कराव्या लागतात आणि वेळ सुद्धा जातो बरं का. हा एक सोफा बनवायला जवळपास बघा एक ते दोन दिवस वेळ जातो, छोटा बरं का. मोठ्याची गोष्ट वेगळी. मटेरियल बघा एकदम स्वामी जेव्हा बसतात तेव्हा मऊ वाटतं आणि बघा संध्याकाळी स्वामींना आपण त्याच्यावरती विराजमान करू शकतो रात्रीचा आराम करण्यासाठी. तर भरपूर त्यांची रिक्वायरमेंट पण होती की ताई आम्हाला स्वामींसाठी अगदी गादीसारखं मऊ आणि चांगल्या प्रकारचं आसन हवंय. तर बघा स्वामींसाठी आपल्याला आसन आपण बनवून घेतलेले आहेत. अगदी पाच इंच, सात इंच, एक फूट आणि वरदहस्त सगळ्या मूर्त्या. फक्त आधी मूर्तीचा फोटो शेअर करा. आपल्याकडून ज्या मूर्त्या घेतल्या त्यासाठी तर हे आसन तुम्हाला येईल. तर बघू शकता ह्या आसनाची क्वालिटी सुद्धा खूप सुंदर आहे बरं का. ज्यांना हवं आहे तरी लवकरात लवकर मेसेज करून बुकिंग करा. कारण हा बघा हे सोफे जे आहेत किंवा हे सिंहासन जे आहे ते तुम्हाला आम्हाला कुरिअरनी पाठवावं लागतं. पॅकिंग बॅकिंग त्याची पॅकिंग वगैरे अगदी प्रॉपर आम्हाला करावी लागते. ज्यांना हा सोफा हवा आहे त्यांनी वेळ न वाया घालवता बुकिंग करा. अगदी घरपोच मिळणार आहे. त्याच बघू शकता, ज्या ताई शॉपला येऊन व्हिजिट करून सोफा बघायचा आहे त्या ताई आमच्या शॉपला सुद्धा येऊ शकतात. तर सात इंच, पाच इंच, एक फूट आणि तेरा इंच या चार मूर्त्यांच्या साईजमध्ये आपण आसन बनवून घेतलेले आहे. ज्यांना हवं आहे त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हिजिट करा.
किती काय?
हे बघा सुंदर असे बघा, हे आपल्याकडे सिंहासनाला लोड पण आहेत बरं का, तुम्ही बघू शकता. ह्याला असे लोड सुद्धा दिलेले आहेत आतमध्ये. तर कलर बघा, हा एक थोडासा नाही का असा क्रीम कलर आहे बरं का, ह्याच्यामध्ये क्रीम पण म्हणता नाही येणार, असा वेग मस्टर्ड कलर आहे, खूप सुंदर. म्हणजे स्वामींची मूर्ती ह्याच्यावरती अगदी उठून दिसते. त्याच्यामध्ये बघा हा एक कलर आहे मरून कलर, खूप सुंदर दिसतो बरं का हा सुद्धा कलर. ज्यांना ज्यांना जो जो कलर हवा त्यासाठी लवकरात लवकर मेसेज करा, बुकिंग करा, कारण भरपूर ताईंचे ऑलरेडी बुकिंग आहेत बरं का प्रकट दिनचे, पण तेव्हा तयार नव्हते झाले त्यामुळे डिस्पॅच केले नाहीयेत. पण ह्याच्यातले जवळपास बघा जास्त नाही पण ऐंशी जे काही सिंहासन आहेत, ऐंशी ते नव्वद सिंहासन बुकिंगचे आहेत. अगदी बघा पूर्ण आमचे दोन तीन रूम भरले तेवढे आपण हे सिंहासन बनवून घेतलेले आहेत. ज्यांना ज्यांना हवे आहेत त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. ज्यांच्याकडे छोटेसे लड्डू गोपाल आहेत किंवा राधा राणी आहे अशा ताईंनी सुद्धा हा सोफा घेतला तरी चालतो. म्हणजे जे तुम्ही ज्या देवाची भक्ती करताय त्यांच्यासाठी रात्री आराम करण्यासाठी किंवा अगदी गादी लोड वगैरे सगळे आहे, राधा राणी किंवा लड्डू गोपालजींसाठी सुद्धा बघा तुम्ही सुंदरसे सोफे आपल्याकडे ऑर्डर करू शकता. ज्यांना हवे आहे त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का ह्या सिंहासनाची. त्यासोबत ह्याला असे लोड सुद्धा आहे, तुम्ही बघू शकता लोड सोबत आहेत. आणि ज्यांना घ्यायचं आहे त्यांनी मेसेज करा, तुम्हाला फोटो वगैरे शेअर केले जातील. क्वालिटी एक नंबर आहे.